बातमी Sharad Pawar यांच्या वक्तव्याची. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. मविआतील जागा वाटपाबाबत Sharad Pawar यांनी हे विधान केलंय. जागा वाटपाच्या निर्णयानंतर त्या त्या ठिकाणचे उमेदवार ठरवू असं सुद्धा Sharad Pawar यांनी म्हटलंय.
तिन्ही पक्षाचे नेते बसतायत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की मग तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल. त्याची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि त्या एकत्रित बैठकीमध्ये आम्ही एका विचाराने याच्यात भूमिका घेणार आहोत. अजून ती बैठक आमची झाली नाही, या अर्ध्या दिवसात होईल. त्याच्यापूर्वी माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणं योग्य नाही. बाकीच्यांना त्यांच्या मताचा अंदाजा आम्हा लोकांना घ्यावा लागेल.
आता जागांचा चर्चा सुरू झालेली आहे आणि जवळपास येत्या नऊ दहा दिवसामध्ये हा सगळा जागा वाटपाचा निर्णय आम्ही घेऊ आणि तो सामोपचारानं होईल अशी आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.